राम राम शेतकऱ्याच्या वाघांनो, नमस्कार मित्रांनो. मी आता सध्या विदर्भाची बाउंड्री बघा मित्रांनो, ही सैलानी, शेगाव आणि बुलढाणा हा हायवे बघा. मी आता एक वर इथं वर गेल्यानंतर एक मर्दडी देवीचं मंदिर बघा. मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर मर्दडी देवीचं मंदिर दाखवतो. तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघत राहा. हे बघा मित्रांनो, ही आता बुलढाण्याची हद्द आहे बघा.
चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा मित्रांनो,
हे बघा मित्रांनो,
खूप अशी
खूप असं मस्त निसर्ग सौंदर्य बघा.
घनदाट झाडी झुडी बघा, घनदाट असं जंगल आहे. खूप असं बघण्यासारखं आहे. चौकोन डोंगर असल्यामुळं पुढे सागाचं झाड दिसतं, सार करवंद हायवे मित्रांनो.
हा भरपूर आहे.
शेगाव नागपूरला सुद्धा जाता येतं. गजानन महाराजचं मंदिर आहे शेगाव इथे, खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे. शेगाव संस्थान म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप मोठं आहे. स्वच्छतेच्या बाबतीत खूप मोठं आहे. बघा मित्रांनो, विदर्भात आपण आल्यानंतर समज जेव्हा बाँड्री ओलांडतो तेव्हा आपल्याला सागवा सागवानाची झाडे भरपूर दिसतात. जंगल खूप घनदाट आहे मित्रांनो. खूप बघण्यासारखं आहे निसर्ग सौंदर्य, खरोखर असं वाटतं. बघा मित्रांनो,
पाऊस पडल्यामुळं झाडं झुडं असे मस्त हिरवेगार होईल बघा.
अवघ्या काही अंतरावर वळणाचा रस्ता आहे मित्रांनो.
म्हणून खूप चालावं लागतं.
समर्दडी देवीचं मंदिर आहे बघा.
एखादा वाहन दुधा म्हणून खेडेगाव आहे तिथं हे
वर गेल्यानंतर हे नेण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं जावं लागतं जरा सावधगिरीनं आणि चाललं म्हणजे आपलं बरं राहतं. मंदिर आहे बघा, खूप खोल नदरीमध्ये आहे.
दरी.
आणि बघण्यासाठी चौकून डोंगर असल्यामुळं हे देवीचं जे ठिकाण आहे, मंदिर आहे, खूप खोलवर खाली आहे. तर मी मित्रांनो तुम्हाला शक्यतो दाखवण्याचा भरपूर प्रयत्न करतो. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
धोकेदायक वळणं भरपूर आहे. त्या ठिकाणाहून गाडी थोडी व्यवस्थित चालवून लागते.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.
तसा ड्रायव्हर चांगला हुशार आहे चालवणार. त्याला म्हणलं तू मागं काही लक्ष देऊ नको, मी व्हिडिओ काढतो.
मित्रांनो, महाराष्ट्र म्हणजे आपली हे संतांची भूमी आहे आणि संतांची भूमी म्हणून ओळखल्या जातो. खूप काही बघण्यासारखं आहे मित्रांनो निसर्गरम्य वातावरणामध्ये.
मित्रांनो बघत राहा. ते आता जे दिसतात जे झाडी पुढे सागाचं झाड आहे.
मित्रांनो व्हिडिओ दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे मर्दडी देवीच्या मंदिराकडे जायचा रस्ता आहे बघा. आणि आता मी खाली गेल्यानंतर तुम्हाला पुन्हा मंदिर दाखवतो. व्हिडिओ व्यवस्थित बघत राहा मित्रांनो. दुकानं हे मस्त व्यवस्थित आहे मित्रांनो इथं. तर मित्रांनो मी खाली गेल्यानंतर पुन्हा तुम्हाला मंदिर दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे दृश्य खूप बघण्यासारखं आहे बघा. आणि असं वाटतं माणसाला की या डोंगरावर जे झाडं झुडं आहे, माणसाला असं वाटतं की हिरवा शालू नेसला जसं काही झाडानं. आणि हे बघा मित्रांनो, या डोंगरामध्ये एक मर्दडी आईचं मंदिर आहे बघा मित्रांनो.
मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. वातावरण खूप मस्त आहे मित्रांनो.
खूप मस्त मंदिर आहे, पाहायसारखं आहे.
वरून ढग सुद्धा खूप चांगले दिसत आहेत.
आणि मी तुम्हाला आता खाली जाऊन दाखवतो.
असं वाटतं टेकलेले आहे का इथं.
मोठमोठाले वडाचे झाड आहे बघा मित्रांनो, फार जुनाट झाड आहे,
एक विदर्भ
खूप खोल आहे मित्रांनो हे. आणि मी आता तुम्ही बघत राहा, मी आता खाली गेल्यानंतर मंदिर दाखवतो. मर्दडी आईचं मंदिर आहे बघा मित्रांनो, हे बुलढाणा हायवेवर आहे. मी चाललो बघा मित्रांनो खाली. आता खाली गेल्यानंतर मी पुन्हा दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो मंदिर, मर्दडी आईचं मंदिर आहे बघा मित्रांनो.
भव्य दिव्य असं मंदिर आहे बघा मित्रांनो. सुविधा खूप मस्त केलेल्या आहे इथं संस्थांनी. माय मावल्या सुद्धा भरपूर जमलेले आहे, दर्शनाचा लाभ घेत आहे. उगाच नाही म्हणत महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. हे बघा मित्रांनो, हे लहान मुलं बघा मस्त खेळत आहे बघा.
बघा मित्रांनो, आता हे बाहेर जाण्याचा रस्ता आहे बघा.
खूप असा निसर्गरम्य वातावरणामध्ये हा मंदिर उभारलेला आहे मित्रांनो. बघा, लांब पाहिलं तर असं धुक्यावानी दिसतं बा धुकं. हे बाहेरून दृश्य दाखव बाबा मित्रांनो, हे मंदिराच्या पाठीमागचं दृश्य आहे. पाठीमागून सुद्धा एक रस्ता आहे जायला.
तर मित्रांनो
भाविक भक्तांनो, ही देवीची मूर्ती बघा. माय माऊल्या दर्शन घेत आहे.
हे बघा मित्रांनो, हे मर्दडी आईचं मंदिर आहे बघा.
पुजारी पण खूप सहकार्य करतोय. जय दुर्गा माता की जय. अंबा भवानी, तुळजा भवानी, जय माता दी.